नमस्कार विद्यार्थी मित्र, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भात Nipun Bharsakle या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या समोर वेळोवेळी अपडेट देत आलो आहे आणि पुढेही देत राहील. मित्रांनो, आपण चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक लक्षवेधी मोर्चा मुंबईचा मुंबईला आझाद मैदानावर काढला. हजारोच्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी तिथं उपस्थित झाले. <clears throat> या आंदोलनातून आपल्या हाती काही सापडले नाही, कोणी शब्द दिला नाही, काही दिला नाही, परंतु तुकाराम बाबासारखा देव माणूस आपल्याला मार्गदर्शन मार्गदर्शक म्हणून लाभले, हे आपलं खूप मोठं पुण्य म्हणा की आपल्यासाठी एक दिशा देणारं नेतृत्व म्हणा आपल्यासाठी निर्माण झालं. तुकाराम बाबा वेळोवेळी विविध मंत्र्यांच्या भेटीगाठी घेऊन आपला प्रश्न त्यांच्या समोर सातत्याने मांडत आले आहेत. परवा सांगलीवरून मुंबईला गेले, दोन दिवस झाले, कोणी मंत्री भेटेल, उपमुख्यमंत्री भेटतील, मुख्यमंत्री भेटतील या आशेने अहोरात्र प्रयत्न तुकाराम बाबाचे सुरू आहेत, परंतु अद्याप कोणी त्यांना वेळ दिला नाही. हा वेळ का दिला नाही? कारण की तुकाराम बाबा एक हे तरुणांच्या गळ्यातील ताईत बनत आहेत आणि तुकाराम बाबा विद्यार्थ्याच्या मागण्या मुद्देसूदपणे शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या शासनाच्या माग आम्ही मी स्वतः एक युवा प्रशिक्षणार्थी आहे. युवा प्रशिक्षणाच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, प्रश्न आहेत, कुटुंबाची जबाबदारी असेल, मुलाबाळांचा शिक्षणाचा प्रश्न असेल, स्वतः कोणाच्या लग्नाचा प्रश्न असेल, कोणाच्या आईवडिलांची परिस्थितीची असेल, सगळ्या गोष्टीचा विचार करून तुकाराम बाबा महाराज आपल्या मागण्या घेऊन सरकारला विनंत्या करत आहेत. परंतु ह्या विनंत्या करून करून तुकाराम बाबा आज जवळपास महिना होत आला, तुकाराम बाबा या निमित्ताने <clears throat> आपला पाठपुरावा करणं त्यांनी सोडलं नाही. आता सुद्धा नुकतेच एक बातमी हाती आली की तुकाराम बाबा संध्याकाळी पाच वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेतून नेमका आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे हे बाबा निश्चित करणार आहेत. एक त्यांचाच तुकाराम बाबा बाबांचाच मेसेज माझ्याकडे आलेला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील राज्यातील लाखो तरुण आणि तरुणांच्या नोकऱ्या धोक्यात येणार आहेत. याबाबत मुंबईत हजारो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आझाद मैदानात चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन सुद्धा झाले. मात्र राज्य सरकारने घ्यायची ती दखल घेतलेली नाही. त्यामुळे या लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने असणाऱ्या मागण्या घेऊन आरपारची लढाई करण्याची भूमिका घेण्यात आली आहे. मित्र हो, आरपारची भूमिका म्हणजे तुकाराम बाबांनी आधी सांगितलेलं आहे की अर्धनग्न व्यवस्थेत आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ. कुठं ना कुठं सरकारला या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडू, एवढाच मुद्दा तुकाराम बाबा महाराज घेऊन लढत आहेत. आपल्याला अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मार्गदर्शन करत असतील, नेतृत्व करत असतील, परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती करतो की जे तुम्ही आम्हाला पाठिंबे देत आहात ते तुम्ही प्रत्यक्षरित्या समोर येऊन द्या. फक्त तुकाराम बाबा एकटे आहेत, ते लाखाला भारी आहेत, आम्हाला मान्य आहेत, पण सर्वांची जर ताकद जर असली तर आम्ही नक्कीच यशस्वी होऊ आणि आमचा आयुष्यभराचा रोजगाराचा प्रश्न हा मिटून जाईल. आमची मागणी मुदतवाढ आहे. या मागणीला रास्त मानून आम्हाला शासनाने सुद्धा दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांना पुन्हा विनंती करतो कळकळीची की आम्हाला आंदोलनात आम्ही चार फेब्रुवारी आंदोलनात सर्व आमच्या समस्या, सर्व संकटे, आमच्या परिवाराच्या सगळ्या कहाण्या तिथं व्यथा मांडलेल्या आहेत, परंतु या याचा व्यथेचा आमचा निराशा होऊ देऊ नका. तुकाराम बाबा पुढील काय दिशा ठरवतात याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं राहील. संध्याकाळी साडेपाच वाजता तुकाराम बाबा महाराज सांगलीकर हे लाईव्ह पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे कोणी तुकाराम बाबा आंदोलनाची दिशा ठरवतील त्या दिशेनं सर्व युवक व युवतींना मी नम्र विनंती करतो की तुकाराम बाबाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहूया आणि आपली मुदतवाढ मुदतवाढ जी मागणी आहे ही मान्य करूनच घेऊ. एवढेच बोलून मी सर्व युवक व युवतींना परत एकदा विनंती करतो की चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील अपडेट देण्यासाठी मी स्वतः विनीत भारसाकडे आपली रजा घेतो. धन्यवाद.